चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
याच्या आधीच्या शनिवारी जेव्हा बोधवचनाचं विवरण चालू होतं तेव्हा आपण आपलं जीवन भगवंताच्या प्राप्तीच्या ध्येयाला अनुकूल कसं घडवता येईल याचा एक तीन टप्प्यामध्ये विचार केला. शेवटच्या टप्प्यामध्ये बरेच मुद्दे होते म्हणून आपण ते सारांशाने घेतले. उरलेला विचार आपण आपल्या जीवनामध्ये कसं करता येईल या मार्गाने शोधला तरी म्हणू शकेल. आता महाराजांच्या माणसाला खरी लक्ष्मी ही नामलक्ष्मी होय. मला वाटतं मध्ये चैतन्यामध्ये असताना आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच्या शनिवारचे वचन आहे त्या दिवशीचं हे असावं की वास्तविक महाराजांच्या माणसाला असं म्हणण्याचं भावार्थ एवढाच आहे की महाराजांचा माणूस याचा अर्थ संतांचा माणूस. संतांनी नाममार्ग सांगितला, वेगवेगळ्या प्रकाराने सांगितला, पद्धत वेगळी असेल, दैवत वेगळं असेल, नाम वेगळं असेल, पण नामाच्या विरुद्ध बोलले नाहीत. त्याच्याही पलीकडचा एखादा मार्ग असेल तर तो नामाच्या पुढे आहे म्हणले असतील एखादे, पण मूळ नामाच्या मार्गाला विरोध नाही. अगदी ज्ञानेश्वर माऊली म्हटलं तरीसुद्धा शेवटी हरिमुखे म्हणा हेच आहे ना, मग तसं ते आजपर्यंतही आहे. त्या अर्थी त्याचं महात्म्य हे त्यांच्या लक्षात आलेलं असलं पाहिजे. त्यांनी ते अनुभवलेलं आहे, त्यांनी अनुभवलेलं आहे, आज मनुष्य ते अनुभवू शकतो इतकं आहे. तेव्हा महाराजांच्या माणसाला असं म्हणताना संतांच्या मार्गाने जाणाऱ्या माणसाला खरी लक्ष्मी नाम नामलक्ष्मी असावी असं म्हणायचं आहे. तर ती असावी, खरी लक्ष्मी होय असं म्हणण्याचं कारण असावी असंच आहे, कारण असतेच असं नाही. शेवटी लक्ष्मी ती लक्ष्मीच, सोनं ते सोनंच, त्याच्यावरनं काय व्हायचं ते होतच, ओढ लागते ती लागतीच, होय की नाही, ते सगळं होतच इतकं करून. म्हणून नामलक्ष्मीचं महत्त्व लक्षात यावं, आपल्या समोर तरी ते असावं. वारंवार जेव्हा कुठेतरी मनावर हे ठसेल तेव्हा कधीतरी या नामलक्ष्मीचं महत्त्व लक्षात येईल, अशासाठी हे वचन समोर आहे. लक्ष्मी या शब्दाने लक्षणेनी सर्व धन पैसा ज्याला आपण म्हणतो ते सगळं लक्षात घ्या.
आपली लक्ष्मीची देवता तीच आहे. त्या हातातून ती सोन्याची नाणी वगैरे येतात ना, बरं वाटतं बघितलं म्हणजे सुद्धा, आहे की नाही? बस ही प्रसन्न व्हावी, कुठे जायला लागू नये, यायला लागू नये, कष्ट नको, त्रास नको, काही नको असं वाटतं, हो की नाही? देवतेचं स्वरूप सुद्धा असं रंगवलंय, समोर आहे आपल्या चित्र आहे ते असं आहे की बस अशी सोन्याची नाणी येत आहेत बस. तेव्हा असं जर झालं तर मनाला समजा चुकून असं झालं, समजा अशी कल्पना करू नाही होणार, <laughs> नक्की सांगतो काय झालं नाही तसं कुठे, त्यामुळे <laughs> त्याची काही शक्यता पण नाही. तर पण समजा चुकून झालंच असं, आपण आता अशी किती कल्पना करतो ना, एक एकटं बसलो म्हणजे नामाला बसलो म्हणजे नाही का खूप कल्पना करत, अशी समजा समजा त्याशी कल्पनाच केली समजा, तर असं वाटतं की बस आता काही नाही, म्हणजे त्यानं पोट भरेल असं वाटतं. पण दोन नाणी तोंडात टाकून बघा वाटलं तर <laughs> पोट भरतं का कळेल ना. लक्ष्मीचं काय आहे हे सामर्थ्य ते घेतल्याशिवाय कळत नाही किंवा त्यात मुरल्याशिवाय कळत नाही, हेच खरं. तेव्हा लक्षणेनं आपल्याला लक्ष्मी अर्थाने पैसा, धन, तुम्ही त्याला मोहर म्हणा, काय नाणं म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, सगळ्यात मोठी एकदम सर्व परिस्थिती आता सुसह्य झाली असं वाटायला लावणारी जर वस्तू काय असेल तर पैसा, आणि तो माझ्या हातात असावा, पुरेसा तर असावाच, पुरेसा असावाच, पण त्याच्याच बरोबर पुरवणारावा इतका असावा. आपल्या पिढीला तर पुरलाच पाहिजे, पुढचं तुम्हाला माहीतच आहे. नातवंडांना सुद्धा पुरला तर बरं होईल असं वाटतं, त्यांना सुद्धा कमी पडू नये असं वाटतं. इथपर्यंत त्याची भूल माणसावर आहे. तेव्हा माणसाला आधार वाटायला लागणाऱ्या अनेक वस्तू जगामध्ये आहेत ज्यांचा माणसाला आधार वाटतो. लहानपणी बाळाला आईचा आधार वाटतो, किती आधाराने असतं, आई नुसती जवळ वावरताना असतं तरी सुद्धा ते निवांत असतं, जवळ आहे. दिसेनाशी झाली तरी अस्वस्थता येते, तीच अस्वस्थता पुढे पैशाच्या बाबतीत येते. आधार वाटायला लावणाऱ्या वस्तूंची सुरुवात आईपासून होते आणि मला वाटतं शेवट बहुतेक <laughs> बऱ्याच माणसांचा पैशाच्या आधारात होतो. तो वास्तविक नामलक्ष्मीत व्हायला पाहिजे असं म्हणायचं आहे. आता ह्यावरनं आपण त्याची व्याप्ती किंवा रेंज लक्षात घ्यावी की महाराजांच्या माणसाला आता कसं आहे की व्यवहारात आधार असतातच, बरोबरच आहे. ऑफिसमध्ये बॉसचा आधार आहे, घरामध्ये घरातल्या माणसाचा आधार आहे, मित्रमंडळींचा आधार आहे, अनेक आधार आहे, घराचा आधार आहे, किती गोष्टीचे आधार आहेत. आधाराबद्दल दुमत नाही, आधार अनेक असतात. फक्त हा सर्वात मोठा आधार आहे असं वाटायला लावणारी जर भ्रामक वस्तू सर्वात जगात कोणती असेल तर पैसा आहे, लक्ष्मी आहे. ती भ्रामक वस्तू आहे असं म्हणायचं अशासाठी की काय म्हणून लक्ष्मीचं की काय म्हणून पैशाचं स्वरूप दाखवाल.
तर नोट दाखवूया का नाणं दाखवूया, काय करूया नक्की की जेणेकरून आपल्याला हे पैसा दाखवता येईल? तर दाखवता येत नाही. आपण दाखवतो ते पैशाचं प्रतीक दाखवतो, पैसा नाही दाखवू शकत. म्हणजे ती मुळात भ्रामकच वस्तू आहे. खोटी नोट ठरल्यानंतर कसं लवकरात लवकर यातून मोकळं व्हावं असं वाटतं, हो की नाही? ते काउंटरवर जर म्हणाले की साहेब जरा थांबा की झालं, अस्वस्थता येते काहीतरी. साहेब जरी झाले तरी अस्वस्थता येते, बापरे आता कशात अडकतो कोणा ठाऊक, आत्ता इतका वेळ ते सांभाळून बरोबर आणलं होतं, कुठं पडू नये असं वाटत होतं, मग आता ते खोटं आहे म्हणल्यानंतर काय झालं बरं नेमकं? म्हणजे ते सत्य नाही ठरलं की ते. मग आता हे जर त्याला सत्यत्व खिशात असताना होतं असं वाटत होतं, प्रत्यक्षात नव्हतं, ते तिथे गेल्यानंतर कळलं. तसंच आणखीन पुढे गेलात तर त्याला पण सत्यत्व नाही हे अनेक प्रसंगात कळतं. अनेक माणसांच्याकडे पैशाचा ढीग आहे लावलेला, पण आजार बरा होत नाही, त्याला औषध नाही, आता झगडणं हे काम आहे. मग अशा वेळेला त्याची मर्यादा लक्षात येते. तो खोटा आहे हे ठरतो म्हणजे काय, तो चालत नाही ना. तुम्ही जे लिहून दिलं त्याच्यावर की हे हजार रुपये भरा म्हणून हजार रुपयाची नोट पुढे गेली, ती खोटी आहे म्हणून सांगितलं, उलटा आता बोलवून घेऊन बाकी सगळं उद्योग लागतो मागे, तर तो लागू नये असं वाटतं, तर त्यावेळेला तो ते जमा करीत नाही, म्हणजे तो सत्य नाही, तो चालत नाही, त्याचा अर्थ तो सत्य नाही. तसं तो चालत नाही असा एक प्रसंग आपल्यावर आहे का? तो चालत नाही असे अनेक प्रसंग येतात, पण माणसाला त्याचाच आधार वाटतो, म्हणून सर्वात मोठी भ्रामक वस्तू असं म्हटलं. सुरुवातीला जे म्हटलं ते तेवढ्यासाठी म्हटलं, म्हणून सगळं सोडून मनुष्य माणूस सुद्धा तोडवलेल पण पैसा सोडायला तयार होणार नाही, हो की नाही? तो काय म्हणेल, मनुष्य गेला दुसरा करता येईल, काय ते होईल, हो की नाही, दुसरा येईल, हे होईल, ते होईल, काहीतरी होईल, पण त्याला मी काय करू, पैशाला काय करू, असं वाटून शेवटी तिथे घोटाळत राहतं चित्त, असं काहीतरी आहे. बरं, त्याची गुणवत्ता एवढी आहे की तो आयला चिंता लावतो, नाहीलाही चिंता लावतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. नसलं तरी चिंता असते, स्वाभाविकच आहे, म्हणजे ती पटते आपल्याला, पण असलं तरी चिंता असते, हा काय प्रकार आहे हे काय कळत नाही मात्र. कारण असलं तरी सुद्धा चिंता लावण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, काळजी लावण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. कमी नाही ना होणार, कुठं चुकून हे करणार नाही ना, हरण होत नाही ना, चोरी तर होणार नाही ना, किती प्रकारे त्याची असलेल्याची चिंता लावण्याचं सामर्थ्य सुद्धा त्याच्यामध्ये आहे. नसलेलं तर लावतोच लावतो, त्याचा प्रश्नच नाही. म्हणजे कारण ते आपल्याला कळतं की नसल्यामुळे गैरसोयी होतात, नसल्यामुळे हे होतं ते होतं, म्हणून कळतं. पण प्रत्यक्षात तो जरी असला तरी सुद्धा हा पुरेसा नाही, याला जोडला जाईल का, हे बाजारभाव काय हे होतील का, किंवा ते काय व्याजाचे दर उतरतील का, किती प्रकारांनी त्याच्या भोवती चिंता घोटाळत राहते. अशी वस्तू असून सुद्धा सर्वात मोठा आधार तिचा वाटतो. याच्यापेक्षा भ्रम म्हणून काय असेल असं भ्रम भ्रम म्हणतात तो कशाला, तर तो हा भ्रम म्हणून मायेची सर्वात मोठे जर आपल्याला एखादं दृश्य स्वरूप पाहिजे असेल, दृश्य त्यातल्या त्यात दृश्य, कारण तो तसा दाखवता येत नाहीच आहे. तो जर चालला नाही, वस्तू जर हजार रुपयाची आली नाही तर त्याला काय किंमत होती? त्याला कागदाची किंमत होती. तो फाडून टाकतो मनुष्य, ती कागद खोटी वस्तू फाडून टाकतो. तसा तो फाडून टाकायची वेळ येते. हे जेव्हा कळतं, जेव्हा प्रत्यक्ष आकलन होतं, तेव्हा त्याची सत्यता आपल्याला कळते आणि ती कळावी. आणि त्याचं एक जशी दोन वैशिष्ट्ये सांगितली की असणाऱ्यांना त्याची चिंता आहे, काळजी आहे, नसणाऱ्यांना काळजी आहे. त्याच्यात तिसरी एक काळजी त्यात समाविष्ट आहे की इतरांना पण ती तशीच असावी असं आपल्याला पुन्हा एक वाटतं. मुलांना काय इतर जे कोणी आपली नातवंड असतील त्यांना त्यांना सुद्धा याची काळजी असावी, त्यांनी त्याची काळजी घ्यावी, तिचा आधार आहे, जगात शेवटी तेच उपयोगाला येणार आहे, असं काहीतरी आपल्याला जसं वाटतं तसं त्यांना पण वाटावं असं वाटतं. त्यांना जर वाटत नसतं तर ह्याचं कसं होणार असं वाटतं. आता वास्तविक आपलं कसं झालं होय की नाही, असताना झालं नसताना झालं, सगळे प्रसंग पार पडले. पैसा होता तेव्हा सुद्धा प्रसंग पार पडलेत, पूर्वी नव्हते त्यावेळेला सुद्धा पार पडलेच की. काय राहिले प्रसंगामध्ये? कर्ज काढून काढले असेल माणसाने, पण पेटलं नंतर प्रसंग पार पडला ना, लग्नाला पैसा नव्हता, कर्ज काढलं, लग्न झालं ना, ते सगळं पार पडलं ना, नंतर पैसा फेडला ना, मग अडलं का त्याच्याशिवाय तर नाही अडलं. म्हणजे काहीतरी रिप्लेसमेंट त्याला होती. पण ह्यातला एखादा मनुष्य गेला समजा तर त्याला रिप्लेसमेंट आहे का खरं सांगायचं तर? तर त्याला रिप्लेसमेंट नाही. म्हणजे आपल्याला खरंही लक्षात यायला की याच्या तुलनेने बाकीचा विचार केला तर कितीतरी वस्तू अशा आहेत की त्यांना खरं सांगायचं रिप्लेसमेंट नाही आहे, त्यांना सत्यत्व जास्त आहे ह्याच्यापेक्षा. हे सत्यत्व आहे, आपण अमान्य केलेलं नाही. यातल्या कुठल्याही गोष्टीचं, घराचं नाही मान्य अमान्य केलं, माणसांचं नाही अमान्य केलं, कशाचं अमान्य केलेलं नाही, वस्तूंचं अमान्य केलं नाही, सगळ्यांना सत्यत्व आहे. पण पैसा म्हणतो मला स्वतःला सर्वात जास्त सत्यत्व आहे, ते त्याचं म्हणणं कसं आहे एवढं फक्त तपासावं आपण की त्याचं म्हणणं ते खरं आहे का. डिप्रेशन आलं तर काही चार नोटा खाऊन जातं? जात नाही. म्हणजे माणसाला जर निराशा आली, अस्वस्थता आली तर अस्वस्थतेवर एखादी नोट बॉस शंभरची चघळली म्हणजे होतं का? असं काही आहे का? नाही. त्याचं कन्व्हर्शन एखाद्या औषधात करावं लागेल. ते औषध नसलं तर तर ते चघळून सुद्धा उपयोग नाही. म्हणजे ते चघळण्याचं औषध सुद्धा मिळालं नाही किंवा खाण्याची गोळी मिळाली नाही तर ते शंभर रुपये सुद्धा उपयोगी पडत नाही. शंभर रुपयाला गोळी असली तर घेता येईल, पण गोळी मिळाली नाही तर काय करायचं हा प्रश्न आहेच परत. म्हणजे त्यालाही सत्यत्व नाही. म्हणजे त्याला जर पूर्ण सत्यत्व आहे तर त्यांनी त्याचं काम करायला पाहिजे. सत्य याचा अर्थ जी गोष्ट त्याचं काम करू शकते खात्रीनं, तिला सर्वात जास्त सत्यत्व. तर असं सत्यत्व आपण तपासलं तर असंख्य बाबी आपल्याला दिसतील. अपयश आलं समजा की मार्क कमी पड, अपयश येतो, अपेक्षित हे होत नाही, मग तिथे आणखीन एक हजार रुपये टाकूया, दोन हजार रुपये टाकूया, म्हणजे मग एकदम मनाला एकदम स्वस्थता आली, झालं एकदम सत्तरचे ऐंशी झाले, ऐंशीचे नव्वद झाले, पंच्याण्णव झाले, असं काही आपल्याला वाटू शकतं का चार चार पैसे ठेवून? नाही. वजन ठेवलं तर पारडं खाली जातं. तसं अपयशाचं पारडं वरती पैशाचं वजन ठेवलं म्हणजे खाली जातं, असं कुठं सिद्धांत आहे का? तर नाही. व्यवहारात तसा अनुभव आहे का? सर्टिफिकेट ठेवले, त्याच्यावर आणखीन चार नाणी ठेवली म्हणजे मग ते वजन खाली काही जाणार नाही, जे जसं आहे तसंच राहणार. ते स्वीकारण्याची क्षमता कशातून येणार? कशातून येईल? नाही येणार. त्यातून पुढे जायची क्षमता कशातून येईल? कशातून येईल? नाही येणार. त्याला धीर लागतो तो कशातून येईल? कशातून येईल? नाही येणार. पुन्हा जोराने प्रयत्न करावे लागतात, त्यावेळेला मनाला जे स्वास्थ्य लागतं ते पैशातून येईल? नाही येणार. एक घटना घेतली तर तिच्या मागं पुढं कुठंही हा काही उपयोगी पडलेला नाही आपल्याला, हो की नाही? म्हणजे जसं काही आजारामध्ये शेवटी त्याला झोपेचं औषध देऊन ठेवा, झोपून ठेवा, दुसरा काय मार्ग नाही, तसली अवस्था ते भूल दिल्यासारखी पैशाच्या बाबतीत माणसाची होते. आणि त्याला असं वाटतं की आपली प्रगती होते, आपल्यावर उपचार होत आहेत, आपण बरे होतो, सगळा भ्रम निर्माण करण्याचं सामर्थ्य आहे. मग या जर अनेक गोष्टी आहेत तर मग उपयोगी पडणाऱ्या गोष्टी याच्या व्यतिरिक्त आहेत हे तरी मान्य करावं. त्याच्या व्यतिरिक्त ज्या वेळेला माणसाला गरज लागते, त्याच्याकडे समजा अगदी लाख रुपये तरी सुद्धा आत्ता या क्षणी त्याला अगदी असह्य उचकी झाली तर पाणी उपयोगी पडतं, देणारा माणूस उपयोगी पडतो, हाक मारली तर शेजारी उपयोगी पडतो. मग हे सगळे त्या पैशाच्या तुलनेत कुठे नाहीत, ते आहेतच, उलट त्यांचंच महत्त्व जास्त आहे. वेळेला हे तिथे राहिलं बँकेत किंवा कुठे आपण काय ठेवलं असेल तिथे, ते तिथे राहिलं आणि मला आत्ता पाणी देणारा माणूस आहे तो कोण आहे मला माहिती नाही, ते सुद्धा माहीत नसलेला मनुष्य पाणी देतो वेळेला. आपल्याला माहिती असेल कित्येक वेळा असे प्रसंग येतात, हायवेला वगैरे गोष्टी होतात, अशा वेळेला ॲक्सिडेंटमध्ये मनुष्य आवडतो, कोण कोणाचा नाही, तो मनुष्य तो पाणी देतो, तो मनुष्य तो सावरतो, तो मनुष्य सगळं करतो, काय त्याचं नाव पत्ता आपल्याला माहीत नसते. म्हणजे त्याच्याही पलीकडे शेवटी माणूस राहिला की जो उपयोगाला आला. मग अशा किती वस्तू असतील असे तरी एकदा शोधा आपण, याच्या व्यतिरिक्त अजून वस्तू आहेत क्या आणि त्या कोणत्या आहेत. गुरु सावरतो, येण्याआधी विघ्ने निवारी सावरितो आल्यावरी. मग तो कोण, ते कुठे उपस्थित असतात नक्की? तुम्ही जिथं असाल तिथं ते उपस्थित असतात. Guru is where you are, Raman म्हणायचे. Where the guru is, guru is where you are म्हणाले एकदा. त्या बाईनं यायला जमायचं नाही, मागे एकदा सांगितलं असेल आपल्याला, तर त्यांना यायला जमायचं नाही घरी. मग त्यावेळेला त्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला इथे घरून इथे येता येत नाही ना, मग मी कुठे असतो ते लक्षात ठेवा, तुम्ही जिथं असता तिथं मी असतो हे लक्षात ठेवा. मग सुद्धा रमणांनी सांगितलं. आता असं काही प्रसाद तिथे राहील का तुमच्याबरोबर? तुम्ही ज्यावेळेला जंगलात आहात, कुठेतरी अशा निर्जन ठिकाणी आहात, तर अशा ठिकाणी त्या ठिकाणी तुमचं ते काय बँकेतलं आहे त्याचं ते अगदी आता अगदी ए टी एम झालं असेल समजा अगदी, तरीसुद्धा ए टी एम सेंटर पाहिजे, तिथपर्यंत जायला पाहिजे, तेव्हा ते मिळणार. मग त्याचं काय होणार पुढे ते नंतरचा विषय. पण त्या ठिकाणी काय आहे झाडाजवळ, तर झाडाजवळ गुरुसुद्धा आहे, तो तिथे तुम्हाला सावरतो. म्हणजे ही जी क्षमता आहे ती त्याच्यापेक्षा माणसामध्ये आहे, त्याच्यापेक्षा गुरुमध्ये आहे, त्याच्यापेक्षा आता मगाशी म्हटलं तसं आजारी मनुष्य आहे तर त्यावेळेला काही वेळेला उपचार थकतात. मग ते काय सांगतात, आता त्यांची ही नाही, त्यांनी जर जोर धरला वगैरे वगैरे आपल्याला माहितीच असतं की त्यांनी जर समजा मनापासून जर ह्याला प्रतिसाद दिला म्हणजे काय, आता मन लागलं, त्याचा प्रतिसाद लागला, तो कशावर? आता अनेक आजारातून आपण बरे झालेले रोगी पाहिले असतील तर केवळ श्रद्धेनं बरे झालेले रोगी आहेत की मी बरा होणार, होणार म्हणजे होणार, <laughs> म्हणजे ते खरोखर होतात. आणि आडवा असलेला मनुष्य उभा होऊन चालायला लागतो. हा श्रद्धेवर झाला. ती श्रद्धा कुठून आली, तिचं काही मूल्य आहे की नाही या सगळ्यामध्ये? तर त्या सगळ्या वस्तूंचं मूल्य आहे. आपण एक एक सुरुवात केली तर इतकी सापडायला लागली. तेव्हा ही श्रद्धा आता बुवा समजा ठीक आहे, अपयश आहे, तर त्या अपयशामध्ये काय उपयोगी पडेल? तर माझे गुरु मला सावरतील, हे उपयोगी पडेल. त्या क्षणी पैसे देऊन उपयोगी पडणार नाही. ती श्रद्धा आहे ती पुन्हा ह्यांनी मनःपूर्वक पुन्हा एकदा कष्ट करून योग्य त्या गोष्टी करून त्याला बरोबर बाहेर काढेल, एवढी श्रद्धा सामर्थ्यवान आहे. तेव्हा श्रद्धा ही कुठून आली? श्रद्धामयोयम पुरुषः. आपल्या ठिकाणी आपण श्रद्धावान आहोत हे विसरलेले लोक आहेत खरं सांगायचं तर. ते जर सावध झाले तर श्रद्धा त्यांच्या ठिकाणीच आहे. मनुष्य मुळातच श्रद्धामय आहे खरं सांगायचं तर. पैशावर तरी काय असतं मला सांगा, आपली श्रद्धाच की नाही. <laughs> तिचं भगवंतावर असली म्हणजे तिला श्रद्धेचं स्वरूप येतं, मग ते उपयोगी पडतं. तेव्हा असं उपयोगी पडणाऱ्या यादी जर आपण काढली तर आपल्याला माणूस उपयोगी पडला, शेजारी उपयोगी पडला, प्यायला पाणी उपयोगी पडलं, आजाराला औषध उपयोगी पडलं, दुसऱ्यांनी केलेली सेवा उपयोगी पडली, कुणीतरी परमात्म्याने कुणीतरी गुरुनी केलेली कृपा उपयोगी पडली, इतक्या गोष्टी उपयोगी पडतात. त्या सगळ्याच्या पुढे गेलं म्हणजे मग नाम ह्या सगळ्यापेक्षा श्रेष्ठ उपयोगी पडणारी वस्तू आहे असं लक्षात येतं. गुरुने तरी दिलं काय, शेवटी नामच दिलं ना. मग गुरु एक वेळ उपयोगी पडणार नाही पण नाम उपयोगी पडेल इथपर्यंत. महाराज म्हणायचे एक वेळ म्हणजे ते जसं भाऊसाहेबांनी यांनी याला काकूंना जसं महाराजांची आठवण करायला सांगितली तशी त्याच्या पुढं महाराज म्हणले ते देणाऱ्यावर श्रद्धा असावी पण त्याच्यापेक्षा जास्त नामावर श्रद्धा असावी म्हणले. <laughs> देणाऱ्यावर श्रद्धा असावी पण त्याच्यापेक्षा जास्त नामावर असावी म्हणले. म्हणजे त्यांनी त्याचं महत्त्व सांगताना ह्याच्यापेक्षा आता काही सांगता येत नाही म्हणून हे सांगितले. वास्तविक त्यांच्यावर श्रद्धा पाहिजे, प्रश्नच नाही, तरच त्या नामावर श्रद्धा बसेल, पण त्याच्यापेक्षा सुद्धा नामावर श्रद्धा असावी. म्हणजे नाम मला तारील, नाम मला ह्या सगळ्यातून बाहेर, त्या कुठल्याही प्रसंग असू दे. आता मगाच जे उपयोगी पडलं नाही, आजाराला औषध उपयोगी पडलं नाही, जिथं ढासळलं डिप्रेशन आलं तिथं बाहेर यायला उपयोगी पैसा पडला नाही, इथे प्रत्येक ठिकाणी उपयोगी पैसा पडला नाही. त्या झाडाखाली पैसा नव्हता, त्या ठिकाणी पाणी नव्हतं, तिथे पैसा उपयोगी पडला नाही, प्यायला पाणी उपयोगी पडलं. असं प्रत्येक गोष्टीत तो न उपयोगी पडणारा असून सुद्धा त्याचा सर्वात आधार वाटतो आणि ह्या प्रत्येक प्रसंगात नाम उपयोगी पडतं, त्याचा आधार वाटत नाही. ही आपली शोकांतिका, यापेक्षा काही नाही. ते जर समजून घेतलं तर लक्षात येईल की ही नामलक्ष्मी खरी आहे.
असं का? त्याचा उपयोग काय? ते एका भगवंताचं स्मरण देतं की ज्या भगवंताच्या एका कटाक्षाने हे सगळं विश्व निर्माण झालेलं आहे, एका संकल्पाने हे विश्व निर्माण झालं. विश्वाच्या निर्मितीचं रहस्य उपनिषद असं म्हणतात, एका संकल्पाचा हा सगळा आविष्कार आहे. आपल्याला हे एकदम पटत नाही, ठीक आहे, ती उपनिषदाची झेप खूप मोठी असते, पण तुम्ही क्षणभर विचार करा की तुमचं एक घर बांधलेलं आहे आणि ते उभं झालेलं आहे. समजा तीन मधली, दोन मधली, चार मधली, एक मधली, काय असेल ते, अगदी फ्लॅट असेल, एका संकल्पाचा तो आविष्कार नाही आहे का? मनामध्ये कुठेतरी घर बांधावं असं आले, मग त्याची खूप मनात काहीतरी कल्पना असतात, त्यानुसार ते घडवण्याचे प्रयत्न होतात. आता ते सगळे आपले पुरे, आपण माणूस आहोत, आपले सगळे प्रयत्न जसे तसे पुरे होत नाहीत. आपल्याला जे डावीकडे पाहिजे ते उजवीकडे डिझाईन घ्यावं लागतं, उजवीकडचे डावीकडे घ्यावं लागतं, चालायचं, आम्ही माणूस आहोत. पण मुळात सांगा, ज्यावेळेला ते आकाराला येतं, यशस्वी होतं, त्यावेळेला तो कशाचा आविष्कार आहे म्हणून जर विचारलं तर तुमच्या मनामध्ये मुळात जे संकल्प झाला की घर बांधावं त्याचा तो आविष्कार आहे. मग जग हे भगवंताच्या कल्पनेचा आविष्कार नाही असं कसं म्हणता येईल? तो त्याच्या एका संकल्पाचा आविष्कार आहे की हे जग निर्मिती करावी की करावी, झाली निर्मिती, असं स्वरूप आहे, असं उपनिषदाने म्हणले. तर आपण अशा तऱ्हेच्या संकल्पाचे हे आविष्कार आहेत. तर तसं एक नाम भगवंताचं स्मरण देतं की ज्याच्या संकल्पाने जग निर्माण होतं, तर तुमची तर अडचण काय असेल, जगापेक्षा मोठी आहे का? जे काही आहे, अगदी नैराश्य आहे, अगदी आजार आहे, अगदी काय अपघात आहे, अगदी अमुक आहे, काय तुमच्या जे आले आहे ते अक्षणी, ते जे काय आलेलं आहे ते त्या जगापेक्षा मोठं नाही की जे जग साध्या संकल्पाने आकाराला येऊ शकतं त्याचं स्मरण आपण करतो आहोत, त्याचं स्मरणाचं साधन नाम आहे, मग ते ह्या सगळ्यापेक्षा मोठं नाही आहे का? हा प्रश्न आहे. मग आपल्या लक्षात येईल की त्याच्याकडे बघण्याची दृष्टी यावी म्हणून केवळ. तेव्हा हे सगळे बाकीचे भ्रम किंवा अनर्थ टाळावेत अशी जर इच्छा असेल तर ह्या नामाकडे, लक्ष्मीकडे, म्हणून मुळात सुद्धा जे रूपक केलेलं आहे, जे पुराण आहे किंवा जी परमेश्वराची स्थिती असेल, आपल्याला काही त्याची कल्पना येत नाही म्हणून ती, कारण काय आहे, भ्रम निर्माण झाला की धोका निर्माण होतो. भ्रमाने मनुष्य कधी आजपर्यंत स्वस्थानी गेलेला नाही, दुसऱ्या स्थानी गेलेला आहे. कशाचा तरी भ्रम झाला. आता भ्रम झालेला मनुष्य असला तर रस्त्यावरून तो सरळ जातो का, तो त्याच्या घरी जाईल का, हे सगळं आपल्याला कळू शकतं. तसं पैसा जर सर्वात मोठी भ्रम निर्माण करणारी वस्तू जर जगामध्ये आहे तर ती कोणाच्या तरी योग्य ठिकाणी ताब्यात ठेवली पाहिजे. म्हणून लक्ष्मीला नारायणाच्या ताब्यात ठेवली, त्याचं नाव आपण घेतो, एवढं लक्षात ठेवलं तर चालेल. <laughs> तिला ताब्यात लक्ष्मीला नारायणाच्या का ठेवलेलं आहे, तर सर्वात मोठा भ्रम ही निर्माण करील हे भगवंताला माहित आहे. हिला निर्माण करणं तर भाग आहे, व्यवहार तर चालले पाहिजे.
शिवरूपे राहुनी पाहता शक्तीचा व्यवहार, तसं ही काम करत राहणार, त्यामुळे हे काम करणार, फक्त तिच्यावर ताबा चालला पाहिजे, तो नारायणाचा चालला पाहिजे. म्हणून ज्याच्या ताब्यात नारायण आहे त्याला लक्ष्मीची काळजी करायचं कारण नाही, ती त्याच्या ताब्यात असते आणि त्याच्या ताब्यात असलेली बरोबर काम करते. त्याच्या ताब्यात नसली आणि आपण तिच्या मागे लागलेलो असलो की नारायणाचं विस्मरण होतं आणि मग लक्ष्मी नेते तिकडे जातं, पण शेवटी ती कुठे नाही ते आपल्याला माहिती आहे. मग अस्वस्थता, चिंता, काळजी कमी, सगळं कमीच आहे जगामध्ये. काय असलं जेव्हा वाट्याला दिलं तरी ह्यांचं समाधान होणार नाही म्हणतो आपण ना. काही किंवा माणसाशी भेटतात की ते त्या सिकंदराच्या वाट्याला जग दिलं, त्या नेपोलियनच्या वाट्याला जग दिलं तरी समाधान झालं, शेवटी तेच गेले. म्हणजे त्या शेवटी त्याने असमाधानात काय शेवटी त्या ह्याने निर्माण केलं, सत लालसेने निर्माण काय केलं, तीच लालसा किंवा तीच तोच लोभ या पैशाचा तो सर्वात सूक्ष्म, म्हणून ती नारायणाच्या ताब्यात दिली आहे. आणि हा नारायणाचं आपण स्मरण करीत असतो, वेगवेगळ्या रूपाने करतो. तर जे आपण ज्या रूपाने करत असाल त्या रूपाने का होईना पण त्याचं स्मरण राहील आणि त्याचा ताबा त्याच्यावर राहील. म्हणून माणसा महाराजांच्या माणसाला किंवा संतांच्या माणसाला खरी लक्ष्मी काय वाटावी, नाम ही वाटावी. घरात एक वेळ चार पैसे नसले तरी चालतील, पण नाम पाहिजे, एवढं खरं. घर नामात असेल तर पैसा आपोआप चालत येईल. मग मालक तुमच्या ताब्यात आहे असं काय करतात? नारायण जर ताब्यात आहे तर तो त्या पैशाची चिंता ठेवील का तुम्हाला? तो कुठल्या तरी मार्गाने येईल तुमची वेळ. महाराज म्हणले तसं वेळेला औषध मिळालं म्हणजे झालं, मुलांनीच दिलं पाहिजे असं फक्त म्हणू नका. माणूस तिथे अडकलेला असतो की त्यांनी काय माझ्याकडे बघितलं नाही, शेजाऱ्यांनी औषध दिलं हे बरे झाले, पण खंत काय तर मुलांनी केलं नाही. महाराज म्हणले तुम्हाला वेळेला औषध देण्याची जबाबदारी पाहिजे, ते मुलांनीच दिलं पाहिजे असा आग्रह धरू नका. कारण का तर तो तुमचा मायेचा आग्रह आहे, शेवटी त्याची त्याची काय गरज आहे तुम्हाला, तुम्ही औषधाविना राहायला का तर नाही. मग ते त्यांनी दिलं ना, कोणीतरी दिलं ना, तेवढी व्यवस्था नाम म्हणजे महाराज करतात थोडक्यात, म्हणजे आपल्या दृष्टीने ते एकच आहे. तेव्हा <clears throat> जाता जाता एक फक्त आता शेवटी एक ह्यांचं आठवण म्हणून सांगतो. निसर्गदत्त एकदा म्हणाले ते की म्हणाले ज्यांनी ही वीज शोधून काढली, आपण आता ती लागली आहे, गेल्यावर सुद्धा लक्षात आलं जरा, गेल्याबरोबर लगेच प्रकाश कमी झाला, तर ही म्हणले ज्यांनी शोधून काढली त्यांनी किती कष्ट त्याच्यासाठी केले असतील ह्याची तुम्ही कल्पना करा. ज्यांनी आपल्याला माहिती आहे सगळा इतिहास, ज्यांनी वीज शोधली त्याचा इतिहास माहिती आहे आणि किती कष्ट केले माहिती आहे. आज तुम्ही काय करता म्हणले, फक्त बटन दाबता आणि प्रकाश पडतो ना. मग तसं नाम ज्यांनी शोधलं आणि सिद्ध करून दिलं त्यांचे उपकार लक्षात ठेवून तरी नाम घ्या म्हटलं. अत्यंत बरोबर वाटलं मला त्यांचं म्हणणं आणि म्हणून आपल्या समोर ठेवतो. सखया नाम हरीचे गोड, सखया नाम हरीचे गोड, सखया नाम हरीचे गोड, घेऊन रुची त्या नाम रसाची, घेऊन रुची त्या नाम साची भवबेडी हे तोड सखया, भवबेडी हे तोड सखया, नाम हरीचे सखया, नाम हरीचे. बैसुनिया गृही वेळ नको गमू, बैसुनिया वेळ नको गमू, भलती बडबड सोड सखया, भलती बडबड सोड सखया, नाम हरीचे गोड सखया, नाम हरीचे गोड. रामदास म्हणे आवडून मन हे, रामदास आवडून मन हे, सद्गुरु चरणा जोड सखया, सद्गुरु चरणा जोड सखया, नाम हरीचे सखया, नाम हरीचे सखया, नाम हरीचे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.